नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? मी जयश्री. तर टी व्ही चालू आहे, गायू राणीची चाललेली आहे, हे हे जोरात चाललेलं. तर अं, कशा आहात? त्यामुळं मी फो व्हिडिओ काढला, थोडंसं काय घेते आणि अं, तर घावलं घावलं. चला, बसून बोलते दोन मिनटं तुमच्यासोबत. हम्म, आली की शाहिद्रा. तर आज सर्वांना आपल्या बेंदूरच्या खूप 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 शुभेच्छा. आ, तर आज बेंदूर आहे महाराष्ट्राचा आपला आणि अ, कर्नाटकचा वेगळा असतो. तर बाबा सात आठ दिवस झाले कर्नाटकला गेलेले आहेत. काल रोज आता सकाळी पाटेला पण संतो फोन, काय गे किशू, क्या गिराया? तर सोनू पिलू शाळेत गेलेत आपल्या कर्नाटकमध्ये शाळा मार आ अगं, रडायला लागलं हे बघा. अगं बाई, आज रडायला लागलंय जाऊन आलं. का गाय ती टिकली काढायला गेली ना, मग ते टिकलीचा डबा पडला खाली. गिर गया, गिर गया, गिर गया गाय. नाही, थांब. त्याचं पण आता केस धुवून आंघोळ घातलेली आहे किशाला. आता साफ हो गाय, ते सगळी बघते. हा, बेंद्राच्या खूप खूप शुभेच्छा बोला आप सभी को. बोलो. हा, रडतोय. हा, जा, मैं बताती हूँ, जा जा गाय जा. तुला पण देऊ क्रीम देऊ, जा. तर आज अं, जावाई बापू, जावाई बापूच म्हणते गायूबद्दल. बघा, डोकं चालेल. तर अं, जावेचा आता फोन आला होता, सासूबाई बोलल्या सकाळी, बाबांचा तीन चार वेळा, संतोषचा झाला कॉल. आणि आपल्या तिकडे सुट्ट्या आहेत ना आज मुलांना शाळेला, इथं सुट्ट्या नाहीत. किशा, चलो बेटा, मैं बात करू, इम्पॉर्टंट कुछ बात बात करू. नाही म्हणते बघा. तर अं, असं कर. क्या कर रही बेटा? बघा, बस ना. हं. तर थांबा, मी बांधते. असं करते मध्ये आधी. तर तुम्हाला सांगते, तर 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 चाललंय माझं. तर आज शाळेला सुट्टी आहे, पण इकडं नाही, एपीएस ला सुट्टी नाही सोनू पिलूच्या शाळेला. जा ना बेटा, जा ना, उधर बैठ जा. आणि चिंट्याला फोन लाव लाव लाव, चिंटू मामा चिंटू मामा म्हणून डोकं खाते. थांब ना, मेरा ओले चला गया. तर आज बेंद्राच्या सगळ्यांनी पोळ्या केलेत, पण मी नाही केलेल्या. बघू आता कधी करायचं. हा, त्यामुळं ओले आहे क्रीम. आणि अं, जाव जाऊबाईचा फोन आला होता, म्हणत होती, ताई, मी पोळ्या बनवल्यात, अं, बनवून झाल्या का, बनवाय चाललेत त्यांच्या. मी म्हणलं, नाही ग माया, बनवलेली नाही पोळ्या. तर अं, ती म्हणली, ठीक आहे ठीक आहे, मी बनवले. तर सासरे बुवांची पण थोडी तब्येत आमची खूप डाऊन आहे, तर त्यांच्याबद्दल सांगितलं. पहिलं फ्रॅक्चर आहे ना पाय पाय तर आज बी दुखायला लागलं, त्या पायात जखम झाली. कशी काय ना काय देव निमित्त देतं, काय ना पाय. आणि वया ह्या वयात का नाही, जवान माणूस पण अं, ह्या काळात आता काय पण व्हायला लागल्या.
अं, फसवलं. हां, लय चांगलं करते किशा. लय दिवसभर असं बघा, आता कामधंदा सोडून नुसतं बस बघत बसावं लागतंय. <coughs> नाही तर चला, पोळ्या करा, व्यवस्थित खा. तर तुम्हाला इम्पॉर्टंट गोष्टीवर येते मी. चला, काल मी साडी घातलेली त्या दिवशी. अं, एक किशा, थांब ना बेटा, उतरूनच झाले खाली. तर तुम्हाला दाखवते मी, थांबा. तर ही साडी घातलेली. साड्या माझ्यापाशी भरपूर आहेत. ही आता नाही आणलेली, राजश्री असताना मी मऊमध्ये घेतलेली साडी आहे. धुतली रात्री, काल तर संध्याकाळी धुतली. सोनू पिलू पावसात भिजून आले खूप. आणि जिथं गायूची नाहीतर पिलूची ऍक्टिव्हिटी असेल, हां इधर, हां, तर तिथं ना कमेंट बॉक्स बंद राहील. तर ही साडी ना, थांब थांब, मी दिखा देते उधर. तर ही साडी बघू शकता तुम्ही. राजश्रीनं ह्या साडीवरचा ब्लाऊज शिवलेला, अं, पण ब्लाऊज इतके छोटे का गई बिंदी पिल्लू किशू, थांबा. तर टिकली लावून घेते. तर राजश्री असताना शिवलेलं ब्लाऊज, तिला शिकवलेली साडीचं ब्लाऊज आहे. कधी घातलेली नाही मी साडी, कधी घालत नाही, पण खूप अंगावर आहे का नाही अशी पातळ आहे, खूप सुंदर आहे. तर ही साडी घालून मी काल रील्स बनवलेत, तर त्या रील्स ती बघा आणि इंस्टाग्रामवर माझ्या I Dila follow केला तर तुम्हाला तिथं खूप काय नवीन नवीन बघायला भेटेल. ठीक आहे. तर ही साडी मी घातलेली आहे काल आणि अं, टाकलेली. इतके कमेंट भरभरून आलेत ना, इतके कमेंट आलेत ना, मी काय सांगू शकत नाही. तर ही साडी आहे ती, ही बघा, ही साडी आहे. आता तिला सुकवलेली, अजून पण सुकवती थोडं. तर अशी आहे, खूप सॉफ्ट आहे. बघा, केवढीशीच बनती बघा, एवढीशीच ती बघा, पण खूप छान आहे, एवढीशीच. तर अं, राजश्रीला मी शिकवली का नाही तेव्हा ब्लाऊज शिवले की एवढं एवढंच आहे हो का, एवढंच म्हणजे एवढं. तर मी काही साडी घालायची नाही, माहीतच नाही, त्यामुळं ना बाजू आहे बारीक असली तरी चालते, मी शिवलेस पण घालते, पण काढायचं नाही तर अं, चालायचं. आता ना अं, म्हणजे ब्लाऊज मोठे घालते ना त्यामुळं. तरी पण ह्याच्यावरचं ब्लाऊज ना थोडंसं गेलं आहे, म्हणजे देऊन आले, वहिनीला देऊन आले त्यांच्यावरचे ब्लाऊज. मी आता मॅचिंग जसं मल्टीमध्ये या मॅचिंग घेऊन घालते. तर सर्वांचं कमेंट आहे, जयू तू ना अं, साडी घालत जा अं, की अं, सारखी. तर सारखी घालते, तुम्हाला सांगते, थांबा. गरमी खूप आहे, केसात का नाही आता काय कळना झाले. मी साडी घालते, पण साडी घालून काम नाही करणार, कोण करणार सांगा? जावाई बापू तर आता ड्युटीवर गेलेत, तर कोण करणार ग- काम घरातलं? हा, कोण करू शकत नाही माझ्याशिवाय. तर अं, साडी घालते तुमच्यासाठी, सणावाराचा साडी घालायची निकालते नाही गंदी बात. तर आता गायूची केस वगैरे कंगी करते आणि जयूचं तुमचे व्हिडिओ बघायचे असेल तर इंस्टाला टाकते, Rajshri Jayshri sisters इंस्टाग्रामची I D आणि शेवटला फाईव्ह. आणि परत तिथले रील्स इथे येतील आणि ती बघा काल एक टाकलेला आहे, तिच्यावर खूप प्रेम आहे, खूप खूप भरभरून आशीर्वाद मला आहे. आणि एवढं काय नाही, गरमी खूप आहे ना, त्यामुळं कुठलेही व्हिडिओ बनवण्याची इच्छा होईना. मी आजपर्यंत अजून उतारलेली नाही घराच्या, म्हणजे शिडी खाली उतारलेली नाही, एवढी गरमी आहे. तुम्ही बोलते तर ही बघू शकता, फॅन लागलेला आहे वर, तरी पण एवढी गरमी आहे. दुसरी गोष्ट, चेहऱ्यावर माझे खूप डाग पडलेले आहेत, ही बघू शकता तुम्ही औषध गोळ्याने. आणि मी जादा करून काय टेन्शनही घेतल्यामुळे डार्क सर्कल वगैरे झालेले आहेत, केस पण खूप गळले आहेत माझे. तर त्यासाठी मी आता नवीन नवीन व्हिडिओ टाकणार आहे चेहऱ्याबद्दल. जे माझे वांग झाले थोडे, काळ डाग झाले, डाग डब्बे सर्कल ही काळे माझे झालेत, हे जा जाण्यासाठी मी घरेलू उपाय करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ हवे असेल तर नक्की सांगा, तो व्हिडिओ पण तुमच्यासाठी टाकेन घरेलू उपाय. आणि दुसरी गोष्ट, केस पण गेलेले आहेत ना, केसाला काय लावायचं, आणि पांढरी पण थोडीफार झालेत ना, तर ह्या केसांना काय लावायचं ह्याच्यासाठी पण घरेलू उपाय चांगल्या देसी, मग तो पण व्हिडिओ टाकेन, तुम्हाला हवे असेल तर तर कमेंट करा, मी टाकेन.
मम्मी, मम्मी.
आता रु रुटीनवर येऊया आपल्या घरच्या, आता चांगल्या चांगल्या व्हिडिओवर आपल्या आपल्यापासून सर्वांना काय ना काय शिकायला भेटेल असं टाकायचं. आता चेहऱ्याचं, डोक, केसांचं आणि चांगली रेसिपी, आणि परत काय गो केव्हा अभ्यासाचं चांगलं, शिलाईचे कटोरी, थ्री क टू क थ्री पीस कटोरी, टू पीस, परत ही princess, four tucks blouse, one one tucks blouse, असं सगळं टाकायचं. बिना अस्तरचं, अस्तरचं हे सगळं टाकणार आहे. ड्रेस प्रत्येक ही म्हणजे आता आपण करेल ना एक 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 कामाचे व्हिडिओ, किशाचे, ड्रेसचे, फ्रॉकचे आहे ना किशा. तर हे तुम्हाला कुणाला कुणाला शिकायचं आहे कमेंट करा. तर माझी लेक माझी कंगी करायला लागली, तर एवढं सांगायचं आहे. आणि खूप प्रेम देत आहे, खूप खूप खूप. साडी उचं का नाही, मला पण साडी घातल्यावर का नाही खूप छान बॉडी दिसत होती. आणि ती आरसा वगैरे बघितलं थोडंफार, पण तुमच्यासाठीही मला करावं लागतं हे सगळं, ठीक आहे. जेवी साडी घाल, जेवी साडी घाल, तर नक्की सांगा व्हिडिओ कशा आहेत कमेंटवर. आणि हे जे सगळे आपल्या घरेलू उपायाचे व्हिडिओ हवे असेल तर नक्की सांगा ते पण. आणि चला आता सर्व एक एक करून व्हिडिओ येतील, व्हिडिओला आपले सपोर्ट करा आणि व्हिडिओ आवडत असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि राजश्रीचं चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, तिथं पण खूप चांगले चांगले व्हिडिओ येतील तुमच्यासाठी, ठीक आहे. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, bye bye.
Bye.
Love you everyone, love you, take care, God bless you.
Love you, everybody. Take care. God bless you.
हा, love you, happy Bendur.
Love you. Love you.
सर्वांना बेंदूरच्या खूप खूप शुभेच्छा. बेंदूरच्या सर्वांना खूप खूप उपर मुंडी करा. खूप खूप शुभेच्छा. पोळी बनवा, गोड गोड खावा. मला पण थोडस द्या. द्या. हा, मी पण खाते. बोलो, मम्मा पण खाते.
मामा पण खाते.
हा, म- मराठीमध्ये कशी बोलते?
मला
कशी वाटली मराठी? तर चला, ती लाजलंय. नको लाजू, लाजतंय. चला, काळजी घ्या.